पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ उनी दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हंटल तरी गाव भावकीचा धार. मातीच देण मोलाच मन सोन्याच लय खास. मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस, मातीतली मानस आम्ही मातीतली मानस.
ತಗೊಂಡು ಬರ್ರಿ, ನನ್ ಜೊತೆ ಮೋಸ ಮಾಡ್ಯ ನಂದ ರೊಕ್ಕ ಕೊಡಾವದ 420.
पाटील इथं वेगळंच बोंबल.
अहो पाटील, देवा आमच्या ह्यांचं आणि बबनरावजींचं नाव घेतोय.
बघा, संत्या आणि बबन्या पार त्या कर्नाटकात फेमस झाली इथं, आणि ह्यो सुका पाटील महाराष्ट्रात ट्रेनिंगला असून काय उपयोग नाही, अजिबात उपयोग नाही.
पाटील 420 420 म्हणते ती.
आत्ता कळेल बर का अण्णा, देव काय म्हणतोय, संत्या आणि बबन्या लय 420 आहेत असं म्हणतंय.
मंजू
म्हणजे तेवढंच कळलं मला, जे कळलं तेच तुम्हाला सांगितलं.
काय पाटील,
Excuse me, Sahebrao is coming. No problem is solved.
साहेब आम्हाला काय उघडा येत नाही का ती? अरे कशाला ह्याला परत आणला इथं?
त्याला बायको घरात घेण्यात आले म्हणून आणलंय. ती मुर्दे हे महत्वाचं आहे का? हे बाळाला काय झाले?
बघा.
अरे ह्यो गुलकंद आहे का नाही, त्या गुलकंदला सगळं माहित आहे.
पाटील गुलकन म्हणाय नाही बरं का, नाहीतर मी तुम्हाला वल्ला पाटील म्हणणार.
बोला
कदा विरुद्ध वल्ला.
हा लगा लय छान आहेस की. हा बर नाही म्हणत, सांग सांग.
ऐका.
अरे काय सवाल जवाब चाललाय वे. ऐका, एका सुका पाटलाची सुंदर पाटलीन पाटलीन आली बाजार घेऊन. जी जी
पाटील, काय कळतं का पुढं काय घडलंय? हा तुमचा तमाशा चालू झाला का?
ऐका, त्या बाळ्याच्या अंगात आला कर्नाटकाला देव, तो बी पंजुली.
पंजुली कांतारा. माझ्याकडे एक उपाय आहे. एक काम करा, पप्प्या ते घ्या, चिरमुर घेऊन या दुकानात जाव.
चिरमुर?
अरे मी सांगतो, तुम्ही घेऊन तरी या.
पैसे
पैसे हे घे, सगळ्याच घेऊन ये. जा पटकन.
पण त्या चिरमुर लगा मी आताच देऊन आलो या.
ह्या माणसाला खादीशिवाय ना काय सुचत नाही. मी तो कांतार पिक्चर बघितलाय का नाही, त्याच्यामध्ये काय दाखवलं माहितीये का? त्यात जो देव असतो का नाही, त्याला चिरमुऱ्याचं निवेद दाखवलं का नाही की तो शांत होतो. ती लॉजिक आहे ह्याचं.
आला संत्या, मग हे देव स्वस्तातला आहे रे. कारण आपल्या देवाला बकरं कापायचं, मुंडी व्हायची, तवा देव कुठं शांत होतो.
बरं का अण्णा, संत्यान बबन्याला माहित आहे देवाला कुठला निवद लागतो तो.
बरोबर.
म्हणून देव मगाशी संत्याचं बबन्याचं नाव घेत होता. बरं का दीपाली?
काय आमची नावं घेत होता?
आणि ते पण कन्नड मध्ये.
त्याला कन्नड मध्ये आमची नावं कशी घेईल?
ए अरे कन्नड मध्ये घेतलं काय मराठीमध्ये घेतलं काय? तुला सांगते आणि मला बबण्याच म्हणलं असेल की.
हो का?
आणि 420 पण म्हणत होती.
420?
हा, ती पण दोन वेळा, 420 आणि 420.
ಹೌದು, ಇಬ್ರು ಮಂದಿ ನನ್ ಜೊತೆ ಮೋಸ ಮಾಡ್ಯಾರ, ನಂದು ರೊಕ್ಕ ತಿಂದಾರ್. 420, 420. ಬಾಬನ್ಯ ಸಂತ್ಯಾಗ ತಗೊಂಡ್ ಬರ್ರಿ.
हे बघा, परत तुमच्या दोघांची नावं घेतली देवाला. आणि 420 बी म्हणते.
पाटील, आपल्याला कन्नड भाषा कळणारा माणूस आणायला लागेल, त्याशिवाय ती काय बोंबालते ते आपल्याला कळणारच नाही.
Don't worry, I am that person.
म्हणजे तुला कन्नड कळतं का?
Yes, but I want one quarter for that.
अरे त्यो काय म्हणतोय कळना, तू काय म्हणतोयस कळना.
अहो पाटील, त्यो म्हणतोय कन्नड बोलायला त्याला एक क्वार्टर पाहिजे, क्वार्टर.
हे लगा खंबा झाला, क्वार्टर अशी ती.
अरे संत्या, त्या बारक्या पोराला त्यातला फरक कळेल का रे?
कळल का त्याला? काय काय कळतंय ना ते आम्हाला चांगलंच कळलंय.
हो, त्याला क्वार्टर पाहिजे म्हणते.
हा
तुला पैसा बघून बघेस का माझ्या?
अहो पाटील, त्याच्यावर ओरडू नका, नाहीतर त्या बाळाचं दुकान बंद पडेल सगळं.
I don't want python, I want quarter.
संते भाऊ बरं.
आणि हे बी घ्या.
हे कशाला आणले रे?
फरसान.
वा, मानलं का तुम्हाला मी. तुम्ही दोघं आहे ना गावाचं नाव लय मोठं करणार बरं का. आता एक काम करा, कांदा चटणी लिंबू सगळं घेऊन या. कांदा आणा, मी चिरतो आणि त्याला घेऊन क्वार्टर घेऊन बसतो त्याच्यावर.
आलोच घेऊन.
हा शाबास. हे थांब इथे, हिजा रिटर्न घेऊन.
This is for me. ही काय देवाला चालत नाही.
तू ठेव तुझ्या बशी ती. असं बी 2 दिवस तुझ्या पोटात फक्त अल्कोहोल आहे. हा, हे खा, बरं वाटेल तुला.
संत्या, अरे त्या देवाचा घेऊन निवद आत कोण घेऊन जाणार?
पाटील आहे की.
ए चिंपाटा, अरे तुझी जीभ सुरू सुरू चालते की रे. अरे तरुण वर्गाला संधी भेटली पाहिजे. हा संत्या आणि बाबण्या, चला रे तुम्ही पुढं.
कोण आम्ही? हा म्हणजे आम्हाला त्या दावणीला.
अरे दावणीला काय दावणीला, अरे त्यो देव आहे का नाही ती तुमच्या दोघांनी नावाने घेत होता, संत्या आणि बाबण्या. चला चला आतमध्ये.
चला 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 पाटील लवकर.
पाटील, हिलाही खतरनाक आहे. आणि त्याच्यापेक्षा तो मेकअप कुणी केलाय त्याला एवढा? असं कुठं देव असतोय?
आता त्याला काय करायचं, तू एक काम कर, चल. आणि ही पिशवी आहे का नाही चिरमुऱ्याची, त्याच्या पुढं धर, बाळ्याच्या पुढं, म्हणजे काय माहिती का, त्याला देव आहे का नाही जरा शांत होईल. हा
पाटील, मी काय म्हणतो, देवाला थोडं फारसाना देता का? जरा लवकर शांत होईल.
ए गप, तू खा आधी, तुझं भरलं की देऊ देवाला.
हा
अरे कुणाचं काय कुणाचं काय, अरे बाबण्या गप बस की व्हायचं. चला पाटील पुढं.
हे चला.
चला.
ओ सांभाळून.
हा हो.
ए सांभाळून, आम्ही आहे की इथं, कारण तुझा नवराच आहे नुसता, आम्ही पण त्या वाघाच्या दारूपाशी आहे. हा हो.
हार्दकोड
हाड.
अर्धकुड.
अरे ते हाड मोडून म्हणतंय.
ए बाबा,
अरे ते काढून दे म्हणते.
याला कळलं, तुम्हाला नाही कळलं. दात काढताय, जीव द्या कुठं तरी. पिशवी दे. हे घे देवा, पाहिजे तेवढं खा, पोटभर खा, पण शांत हो, अजून मागवतो.
मी काय म्हणतो, देवाला थोडा फरसाना देऊया का?
साहेब ठेव साईडला.
बघितलं का पाटील, शांत होतंय का ना हळूहळू? अण्णा मी म्हटलं होतं का नाही, त्याला भूक लागली होती म्हणून बोंबलत होत ती.
बरोबर आहे तुझं.
ನಂದ ದುಡ್ಡು ಕೊಡು, ನಂದ ದುಡ್ಡು ಕೊಡು, ನನ್ನ ಭಾಳ ಸಿಟ್ಟ ಬರತೈತಿ, ದುಡ್ಡು ಕೊಡು.
अरे कुठं शांत झाले ते, अजून पिसाळ ते. मग
ದುಡ್ಡು ಕೊಡು, ದುಡ್ಡು ಕೊಡ್ರಿ.
दूध, हा दूध पाहिजे, दूध दूध.
दूध कड दूध काढून मागतय.
अहो पाटील, उठा लवकर आणि दूध आणा डेअरीतनं.
अहो आता डेअरी झाली बंद.
पाटील, मी काय म्हणतोय, एवढी एवढी देवाला देऊया का थोडी?
होय होय, लय शहाणा आहेस का, अगोदरच कन्नड बोलतोय, आता हे ते म्हणजे इंग्लिश बोलेल, आम्ही बसतो मग इथं हा.
बोंबलत.
ಸಂತ್ಯ ಬಬ್ನ್ಯಾ ನಂದ ರೊಕ್ಕ ಕೊಡೋದ ಎಲ್ಲಿದಾತ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ಲಿ.
संत्या, अरे एवढं घाबरतो वे बाळ्याला?
हा, तुम्ही बसलाय माग, मी बसलोय पुढं. घपकीन धरल माझी मान. कांतारा पिक्चर बघितला का तुम्ही?
नाही.
नाही ना बघितलं, म्हणून तुम्हाला माहित नाही. त्याच्यामध्ये जो देव असतो का नाही, ते असं चिरमुरे खातो आणि डायरेक्ट मानगुटी येऊन बसतो आणि गार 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 मान फिरवतो.
कार
आता मला काय माहित.
अरे मग पिक्चर मध्ये काय बघितलंस?
अ, अण्णा, इथे काय पिक्चरची स्टोरी चालली आहे? हा, इथं चाललंय काय तुमचं, चाललंय काय ते का बोल पुढे.
पाटील, आता ह्याच्या पुढे कोण बसणार हो?
One minute, one minute. I will talk with him. Hi baby, what is your problem? ಏನ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ, ಏನ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ.
अरे बाबन्या, साहेबाला घे मागे, काहीतरी उद्योग अडवला अजून.
ए बस खाली, तुला घरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईना झालाय ना, आला इथे देवाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला.
साहेबा बस खाली चल.
लका साहेब, त्या देवाला मराठी कळ ना आणि तू तुझं इंग्लिश सांगतोय, कन्फ्युज होईल की देव.
नाहीतर हो.
मग
हो देवा, काय असेल ते मराठीत सांगा.
बबन्या, अरे त्याला मराठी येत असतं तर ते कन्नड मध्ये कशाला बोललं असतं?
हा.
अहो पाटील, करायचं काय आता?
अहो तेच तर डोसकं चालू ना.
मी सांगू, मी सांगू.
अरे तू काय सांगतोयस चिंपटा?
पाटील, गडबडीच्या टायमाला चिनपाटच उपयोगाला येत.
हो.
पाटलांचं काय चिंपडानं लागतंय वय, त्यासनी बादल्या लागतात.
कोण बोलणार रे?
अरे पोरानो, गप बसा की, ही काय चेष्टेची वेळ आहे का? गप बसा थोडं.
पाटील, सरळ मला सांग म्हणला असता तर चिनपाडापासून बादलीपर्यंत लांबट लागली असती का?
ए बाबा, अरे सांग काय सांगायची ती सांग लवकर.
मोबाईल आहे कोणावर? मोबाईल.
हाय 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 हाय. ठीक आहे, काय करणार आहेस?
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
देवा, तुला काय बोलायचं ते ह्यात बोल.
ನನಗೂ ಸಂತ್ಯ ಮತ್ತು ಬಬ್ನ್ಯಾ ಬೇಕು.
काय म्हटलं रे देव?
संतेनी बबन्या पाहिजे म्हणते मला.
आलं का देव? काय संत्याचा आणि बबण्याचा बळी मागतोय का काय?
हो अण्णा, काही ऍडमिट लागले काय? अहो तिच्याकडे तरी बघा, काय होईल माझ्या व्यतिरिक्त तिचं.
आता आम्हाला बळीचा बकरा करता वय? ए गुलकन.
ए गुलकर म्हणायचं नाही बरं का मला.
बरं बाबा अथर्व, पण देवाला विचार संत्या आणि बबन्या कशाला पाहिजेत ती.
मला काय म्हणला होता, तुला काय साहेब म्हणायचं?
अरे साहेब काय, तुला जागीरदार म्हणतो, पण विचार काय ती.
विचारतो विचारतो. देवा, संतेनी बबन्या तुला का पाहिजे ते हात बोल.
ಸಂತ್ಯ ಮತ್ತು ಬಬ್ನ್ಯಾ ನಂದ ರೊಕ್ಕ ಕೊಡೋದ 420 420.
काय म्हटलं रे देव?
420 420 रुपये दे म्हणतय ती.
ए संत्या, ते गुलकंद काहीतरी मनात सांगायला लागले.
हा, मला बी तसंच वाटतंय.
नंतर विचार तू.
संत्या, काय भानगड आहे रे? कसलं देवाचं पैसे द्यायचं तुमचं?
मी सांगतो, मला माहिती.
सांग मग.
संत्या, आता सांगून टाक बाबा सगळं.
आम्ही कांतारा पिक्चर बघायला गेलो होतो.
काय? मला तर म्हणलं होता Satara ला काम आहे म्हणून निघालोय. हे काम होतं होय तुमचं? तरी सुलीवहिनी मला म्हणतच होती, सगळं नवरा सारखंच असतात.
ए दीपा, अगं थोडं गप बस. संत्या काय म्हणतोय तेवढं ऐकून तर घे.
अहो मी म्हटलं पिक्चरला जाऊया, तर मला म्हणतात कांतारा पिक्चर बघून तुझं काय पोट भरणार आहे वय?
अरे तुझी माहेरची साडी राहून दे, घरी जाऊन भांडा. हे संत्या बोल रे.
ते आमच्या पिक्चरची तिकिटाचं पैसे आणि जेवायचं पैसे हे बाळून घातलं होतं.
हं.
हा, आणि आम्ही त्याला सकाळी 11 वाजता पैसे देतो असं म्हटलं.
दिलं का रे त्याचं पैसे?
नाही.
का रे?
ते देणार होतो, पण म्हटलं बाळूची वाईट गंमत करावी.
अरे हे तुमची मजा केवढ्याला पडली? कर्नाटक मधनं देव आलाय पैसे न्यायला इथं.
ನಂದು ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ರಿ. 420 420 ನಾ ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗ್ತೇನೆ.
धर बघ.
देवा, काय बोलास ते परत बोल.
ನಂದು ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ರಿ. 420 420 ನಾ ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗ್ತೇನೆ.
काय म्हणले?
420 420 पैसे परत दे, मी जातो म्हणते ती.
संत्या, एक काम कर बबन्या, तुम्ही दोघांनी 420 420 रुपये तिथे देवाच्या पुढे ठेवा.
हा.
संत्या, दे रे पैसे.
अरे माझ्याकडे कुठे आहेत पैसे?
तुला देते की मी परत.
हा, म्हणजे तुझं पैसे घ्यायला मला परत कुठला तरी महाराष्ट्रातला मोठा देव व्हायला लागेल, तेव्हा तो आणून देशील. थांब जरा. पाटील, पैसे.
हा चांगला आहे की पिक्चर बघा तुम्ही, जेवण करा तुम्ही, आणि पैसे मागा आमच्याकडे.
हो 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 तर काय.
हा जेवण दिलं असलंस तर मी तुला पैसे दिला असतं.
मग आता आमच्याकडे बी नाहीत पैसे, काढा वर्गणी गावाने.
अण्णा, पैसे आहेत का बघा.
अरे आहेत की पाटील, ही दोघं करायची मजा आणि आपल्याला जळ दे त्याच.
देवा, ही 300 रुपये आहे ते, बाकीचं ऑनलाईन करतो.
आता काय
थांब थांब, परत परत.
आणि एकदा बोल.
ನಡ್ತೈತ್ ನಡ್ತೈತ್.
चालतंय चालतंय चालतंय
चालतंय
सुटलं सुटलं बाबा.
चालतंय चालतंय म्हणतंय. वा गुलकन, ही शाळा तुझी नाही ना?
अरे काय रे शाळा, ती शाळा जातो कुठं?
नाही नसल जात ना तरी त्याची स्वतःची युनिव्हर्सिटी आहे मोठी, माहिती आहे का तुम्हाला? त्यानं चॅलेंज दिलं होतं आम्हाला, म्हटलं संध्याकाळपर्यंत मी आणि बबन्यानं ह्या बाळूचं पैसे त्याच्या घरी आणून दिलं पाहिजे. दिलं.
अरे काय त्या बारक्या पोरावर चालेल लावतीस?
काय
हा
काय मग गेले का ना पैसे बाळूभाऊचे संध्याकाळपर्यंत?
बघितलं का नाही याची शाळा होती ती?
माझी नाही, बाळूभाऊची आणि माझी शाळा होती ती.
ಹೌದು, ನಾ ಮತ್ತು ಅದ್ರ ಪ್ಲಾನ್ ಮಾಡೋಣ.
बाय बाय कठीण, आता मराठीत बोल, कळले आता सगळ्याच.
ಅಣ್ಣ ಏನ್ ಮಾಡೋದ ಇವ್ರ ಮಂದಿ ಫೋನ್
अरे बाबा मराठीत बोल.
आता तरी मराठीत बोल.
अण्णा काय करणार सांगा, ही दोघं फोन बंद केलेत म्हणून मी आणि अथर्वने एक प्लॅन केला.
अ बाळूभाऊ, अरे बाळूभाऊ,
हा काय रे?
अहो भेटलीत का नाही ती संत्यान बबन्या?
नाही, आणि फोन बी बंद करून ठेवले त्याने.
आता काय तुमचं पैसे देत नाहीत ती.
कशावर ना?
अहो मला भेटलेली ती, मी त्यासनी सांगितलंय बाळूभाऊचं पैसे देऊन टाका, असं दुसऱ्यांचे पैसे बुडवायचे नसते ती.
मग काय म्हटले त्यांनी?
मग काय बघतो म्हणलीत.
तशी नाहीत ती, देतील नाही बुडवायची, वाईच ग माझी गंमत करत असते.
अहो पण मी चॅलेंज देऊन आलो त्यासनी.
कसलं चॅलेंज?
अहो आज संध्याकाळपर्यंत तुम्ही बाळूभाऊचे पैसे तुमच्या हातात आणून देताय का नाही ती बघा.
मग आता
आता काय मी त्यासनी बोललोय मोठ्या तोंडानं, आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे.
काय केलं पाहिजे?
बाळूभाऊ, तुमच्या अंगात जर तो kantara मधला देव आला तर?
ಈ ಪಂಜುರ್ಲಿ ಹಾ ನಾ ಏನದ ಅವಂಗ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನೋಡ್ತೇವ ಅವ್ರಿಗೆ.
अहो बाळूभाऊ, तुम्ही आणि का बसत कन्नड बोलायला लागला?
ಅರೆ ಬಾಬಾ ಸಾಮಾನ್ಯ ಕರ್ನಾಟಕದ
मग काय कामच झालं आपलं. तुम्ही फक्त देव अंगात आणा, मी समजा गाव गोळा करतो आणि समध्या गावासमोर तुमचं पैसे वसूल करतो. चेष्टा काय त्यासनीच करायचंय वी, आपण बी जरा वॉइस करूया की.
करूया करूया करूया. ನಾ ಏನೈತಿಲ್ಲ ಅವ್ನಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನಾನು ನೋಡ್ತೇವೆ ನಾವು ನಂದು ರೊಕ್ಕ ಹೆಂಗೆ ಕೊಡಲ್ಲ, ನಾ ಏನೈತಿ ಚಾಲೆಂಜ್ ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಎಕ್ಸಪ್ಪ ನಮ್ಮ ನೋಡ್ತೀವ್. ಬರ್ಲಿ ಅವ್ರು, ಬರ್ಲಿ.
बरल्यावर बाळूभाऊ, तुम्ही तिकडे जाणार आहे सा, मी इकडे जाणार आहे, म्हणून तुम्ही तिकडे भरल्यावर करा, मी इकडे करतो.
ಹಾ ನಡಿ.
हा भरल्यावर.
मग असं झालं.
अरे बाबांनो, तुमच्या या गमजापायी आम्हाला किती त्रास झाला.
पाटील, तेव्हा पैसा होता आमच्याकडे.
हा, आणि आम्ही देणार होतो, पण ह्यानं चॅलेंज लावली म्हणून दिलं नाही ते.
पाटील जाऊ द्या, ह्यातनं बी शिकण्याजोगं बरंच काय आहे. कारण आपल्याला अडचणीच्या वेळी जो मदत करतो त्याचं पैसे वेळेत देणं हे आपली जबाबदारी.
आणि अथर्व, तू रे कशाला एवढा उचापत्या करतोस? तुझं वय काय हाय?
काकी, वय मॅटर करत नाही, आपली कर्म बघते वर.
हे दीपाली, अरे कशाला त्याच्या नादाला लागली आहेस? हा, मी सुद्धा त्याच्या चार हात लांब असतो, तू पण राहा.
कवा इकून येईल सांगता येत नाही.
पाटला दोन वेळा ऐकून आलो.
बघ हाय का ताळा त्याला.
अहो पाटील, जी पेरतो ती चुकत.
ए बाबा, आता मी काय पेरणार नाही, त्यामुळे उगवायचा काही प्रश्नच नाही. अरे तुझ्यापेक्षा तू साहेब्या परवडला. साहेब्या कुठं आहे?
I am here, I am here. Patil कुठे आहेत? पाटील?
ते काय पाटील आहे.
पाटील, आता हे कांतारा पिक्चर जर झाला असेल तर तेवढं मला बायकोला घरात घ्यायला सांगा.
नाही घेत तेच बरं आहे. दारू सोडली होती मग कशाला प्यायला लागला परत?
आजपासून नाही पेत. माझा तेवढा प्रश्न सोडवा, बायकोला घरी घ्यायला सांगा मला.
बरं का पाटील, आपल्याला साहेबाच्या घरी जावंच लागेल, त्याशिवाय काही त्याची बायको त्याला घरात घेत नाही.
बरोबर आहे.
आणि हो दीपा, तू घरी गेल्यावर संत्यावर भांडणं काढू नकोस, नाहीतर यांनी सगळ्या गावाला आज कांतारा पिक्चर धावलायच नाही का पाटील?
बघितलंस ना कांतारा?
चला पाटील उठा.
चला चला.